City News, वसा जनसेवेचा. गेल्या महिनाभरापासून राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचे वारे वाहत होते. आज मतदानाचा दिवस असून सकाळपासून मतदारांची गर्दी अनेक केंद्राबाहेर पाहायला मिळत आहे. यंदाची निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी आहे. त्यातच महाविकास आघाडीमध्ये ठाकरेंच्या उमेदवारांना काँग्रेसच्या भूमिकेमुळे फटका बसताना दिसत आहे. सोलापूर रामटेक मतदारसंघात ठाकरेंनी दिलेल्या उमेदवारांऐवजी काँग्रेसकडून अपक्ष उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणी काँग्रेसनं घेतलेल्या यू टर्नमुळे ठाकरेंना फटका बसण्याची दाट शक्यता आहे. रामटेक मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांनी विशाल बरबटे यांना उमेदवारी दिली आहे. मात्र या मतदारसंघात इच्छुक काँग्रेस नेते राजेंद्र मुळक यांनी बंडखोरी करून अपक्ष अर्ज भरलाय. विशेष म्हणजे मुळक यांच्या प्रचारासाठी स्थानिक काँग्रेस खासदार नेत्यांपासून सगळेच प्रचारात दिसून आले. मतदानाच्या आदल्या दिवशी माजी मंत्री आणि काँग्रेस नेते सुनील केदार यांनी मतदारांना आवाहन करत अपक्ष उमेदवार राजेंद्र मुळक यांना मतं देण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडीतील बिघाडी समोर आली आहे. केवळ रामटेकमध्ये नाही तर सोलापूर दक्षिण मतदारसंघातही ऐनवेळी ठाकरेंना धक्का देण्यात आलाय. खासदार प्रणिती शिंदे आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडून अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा जाहीर करत विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. शिंदे यांच्या भूमिकेमुळे उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. महाविकास आघाडीतील कुठेही मैत्रीपूर्ण लढत होणार नाही असं सांगितलं जात होतं. मात्र मतदानाच्या दिवशीच महाविकास आघाडीतील कुरघोडी उघडपणे दिसून आली आहे.